अहिल्यानगर शहरातील कापड बाजारात व्यापारी नारायण कुटुंबावर 29 मार्चला झालेल्या हल्ल्यानं शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर आज 1 एप्रिलला आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देत संबंधित घटनास्थळी पाहणी केली. यावेळी पंजाबी आणि सिंधी समाज आक्रमक, कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी अतिक्रमणधारकांच्या विरोधात कडक भूमिका घेतली असून या प्रकरणी पोलीस प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे संपूर्ण शहराचं आता लक्ष लागलं आहे.
आज नगर शहराच्या कापड बाजार परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झालेले आहेत, व्यापारी संघटना जमा झालेल्या आहेत. आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती, महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रहमानी किड्यांनी केलेलं आहे. आणि कुठेतरी त्यांच्यावरती फक्त छातूर मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला, पण जरी त्यांना वाटत असेल की कुठेतरी जामीन झालेला आहे आपल्याला, पुन्हा कुठेतरी ते दहशत माजवतील, तर त्यांना कुठेतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आणि इथून पुढं कापड बाजार हा परिसर संपूर्ण हातगाडीमुक्त कसा होईल याच्यावरती विशेष बारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत. आणि याच्यामध्ये जे कोणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौलाना लोक पार्लरहून येतात, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सडेतोड उत्तर देण्याचं काम त्या पार्लरच्या मौलाना लोकांना देखील आम्ही करणार आहोत.